नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना बघून दलित मुस्लिमांनी महाविकास आघाडीला मतदान केले नाही, तर नरेंद्र मोदीचा विरोध म्हणून कौल दिला. परंतु विधानसभा निवडणुकीत दोन्ही समाज महाविकास आघाडीला मतदान करणार नाही, असं भाकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलंय. राज ठाकरे यांनी गडचिरोलीमध्ये गुरुवारी पक्ष निरीक्षण आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा केली. यावेळी पक्षाचे नेते अमित ठाकरे, प्रवक्ते तथा नवी मुंबईचे अध्यक्ष गजानन काळे, सतनामसिंह गुलाटी, मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष श्रीकांत माने हे देखील उपस्थित होते. आणि राज ठाकरे म्हणाले, येत्या विधानसभा निवडणुकीत कोणाला कौल मिळेल हे आत्ताच सांगता येणार नाही. सध्या विविध पक्षांमध्ये प्रचंड सरमिसळ झाल्याने मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची शक्यता मानली जात आहे. परंतु मनसे इतर पक्षातून आलेल्यांना थेट उमेदवारी देणार नाही. आधी आमच्या कार्यकर्त्यांना संधी देऊ. आम्ही विदर्भातील बहुतांश जागा ताकदीने लढू, असे देखील ठाकरे यांनी स्पष्ट केले. तर विदर्भातील मनसेमध्ये लवकरच संघटनात्मक मोठा फेरबदल होतील. अनेक निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना पदमुक्त करूया, नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल, असे देखील राज ठाकरे यांनी म्हणाले. तर अमित ठाकरे विधानसभा निवडणूक लढणार की नाही याबाबत अद्यापही निर्णय झालेला नाही. मात्र जेव्हा अमित निवडणूक लढेल तेव्हा गुपचूप लढणार नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.